नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं प्रकरण आपलं चाललंय 30वं, साध महिमा कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 4 ते 7 आणि आपला भाग चाललाय 199वा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
हय गै गेवर सघन घन छत्र ध्वजा फहराई, ता सुख ते भिषा भली हरि सुमिरत दिन जाई. हय गै गेवर सघन घन छत्र ध्वजा फहराई, ता सुख ते भिषा भली हरि सुमिरत दिन जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. हय, हय म्हणजे हय म्हणजे घोडा. गई, गई म्हणजे संपत्ती. गैवर, गैवर म्हणजे गजवर. भिष्या, भिष्या म्हणजे भिक्षा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जरी कोणाकडे घोडे, संपत्ती, गजश्रेष्ठ असले, डोक्यावर छत्र असले आणि ध्वजाही फडकत असली तरीही ते सारं ऐश्वर्य हरिभक्तीशिवाय व्यर्थ आहे. त्यापेक्षा भिक्षा चांगली, ज्याच्यात भगवंतांचं स्मरण करत करत दिवस घालवला जातो. धन, मान, छत्र, चामर इत्यादी कितीही संपत्ती असली ना तरी त्यामुळे खरं सुख काही प्राप्त होत नाही. खरं सुख कधी संपत्तीवर अवलंबूनच नसतं, ते बाह्य साधनांनी मिळवताही येत नाही. अशा श्रीमंतीपेक्षा भिक्षा मागणंही चांगलं आहे असं कबीर म्हणतात. हा वैष्णव दारोदारी जाऊन हरिनाम घेतो आणि भिक्षा मागतो. भिक्षा मागण्याच्या निमित्ताने तरी त्याच्या मुखातून हरिनाम येतं. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
हय गज संपत्ती छत्र अन ध्वजा जरी फडकेती, रामाचे मुखी नाव नसे जर चांगली भिक्षाती. हय गज संपत्ती छत्र अन ध्वजा जरी फडकेती, रामाचे मुखी नाव नसे जर चांगली भिक्षाती.
पुढचा पाचवा दोहा ऐकूयात.
है गई गैवर सघन घन छत्रपती की नारी, तास पटंतर नातुलय हरिजन के पनिहारी. है गई गैवर सघन घन छत्रपती की नारी, तास पटंतर नातुलय हरिजन के पनिहारी.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. पटंतर, पटंतर म्हणजे समान, बरोबर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. वैष्णवांच्या घरी पाणी भरणाऱ्या नोकरीणीशी घोडे, संपत्ती, गजश्रेष्ठ अशा समस्त ऐश्वर्याने युक्त असलेल्या राणीची बरोबरी होऊ शकत नाही. ऐश्वर्याला राणीची बरोबरी वैष्णवांच्याकडे काम करणाऱ्या नोकरणीशी तुलना करू शकत नाही, असंच कबीर सांगतात. कारण लौकिक धन राणीजवळ असलं तरी भक्तिरूपी खरं धन तर तिच्यापाशीच असतं आणि तेच धन श्रेष्ठ आहे. या दोन धनात तुलनाच होऊ शकत नाही. राणीला आपल्या ऐश्वर्याचा अभिमान असतो, ती रामाचं नाव कशाला घेईल? पण नोकराणी मात्र वैष्णवांकडे काम करत असल्यामुळे ती सुद्धा हरिनाम घेत असते. राणी व्यस्त आहे विषय सुखात, तर नोकराणी व्यस्त आहे संतांच्या सेवेत. निष्काम अशा संतांची संगत केल्यामुळे नोकराणी मुखात हरिनाम घेतच असते आणि तिच्या मुखात आपोआप ते हरिनाम येत असतं. ती राजाशी संगत केल्यामुळे राणी विषयात रत राहते. यासाठी जनाबाईचं उदाहरण प्रसिद्धच आहे. नामदेवांच्या घरात काम करणारी एक दासी नामदेवांच्या संगतीमुळे ब्रह्मपदीच आरूढ झालेली आहे. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत.
हय संपत्ती गज सधन राणी छत्रपतीची, तुलना ती होऊ शकेना दासी हरिजन घरची. हय संपत्ती गज सधन राणी छत्रपतीची, तुलना ती होऊ शकेना दासी हरिजन घरची.
पुढचा दोहा सहावा ऐकूयात.
क्यों नृप नारी निंदिये क्यों पनिहारी कौमान. वामांग सवारे पीव कौवा नित उठ सुमिरै राम. क्यों नृप नारी निंदिये क्यों पनिहारी कौमान. वामांग सवारे पीव कौवा नित उठ सुमिरै राम.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. राणीची निंदा करून दासीला का मान दिलाय? कारण प्रियतमाच्या हेतूने राणी साज शृंगार करते, तर दासी दासी नित्य भगवंतांचं स्मरण करते. एक राणी आहे जी राजासाठी राजशृंगार करते, तिचं वागणं भौतिक गोष्टी मिळवण्यासाठी असतं, तर दुसरी आहे दासी, ती वैष्णवांच्या संगतीमुळे रामनाम जपते. तिला भौतिकाच्या प्राप्तीत बिलकुल रस नाही, तर प्रभूच्या भक्तीत तिचा रस आहे. त्यामुळे राणीपेक्षा दासी ही नेहमीच श्रेष्ठ ठरते. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
नृपनारीची निंदा आणिक दासीला कामान. राणी सजे प्रियतमासाठी अन दासी घेईना. नृपनारीची निंदा आणिक दासीला कामान. राणी सजे प्रियतमासाठी अन दासी घेईना.
पुढचा दोहा ऐकूयात, सातवा.
कबीर धनी ते सुंदरी जिनि जाया बैसनो पूत. राम सुमरी निर्भय हुआ सब जग गया और. कबीर धनी ते सुंदरी जिनि जाया बैसनो पूत. राम सुमरी निर्भय हुआ सब जग गया और.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. औत, औत म्हणजे निपुत्रिक. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ती स्त्री धन्य आहे जिने वैष्णव पुत्राला जन्म दिलाय. तो रामाच्या नावाचं स्मरण करून निर्भय झालाय. परंतु ज्या कुळात वैष्णव पुत्र जन्मालाच येत नाही ते कुळ पुत्र असूनही निपुत्रिकच आहे. वैष्णव पुत्राला जन्म देणारी स्त्री ही खरी माता आहे, तीच धन्य आहे. कारण हा वैष्णव पुत्र रामाचंच नाव घेऊन निर्भय होतो. स्वतःचा उद्धार तर करून घेतोच, परंतु आपल्या कुळाचाही तो उद्धार करतो. आणि याउलट सामान्य पुत्र आपल्याबरोबर आपल्या कुळालाही नरक प्राप्ती करून देतो. आणि म्हणूनच कबीर वैष्णव पुत्र प्रसवणाऱ्या मातेची महती गात आहेत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्याबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
धन्य असे ती स्त्री जगिया जी प्रसवे हरिभक्त. राम स्मरुनी निर्भय होई बाकी जग निपुत्रिक. धन्य असे ती स्त्री जगिया जी प्रसवे हरिभक्त. राम स्मरुनी निर्भय होई बाकी जग निपुत्रिक.